रामकृष्ण हरी. प्रिय मित्रांनो, गेल्या हरिपाठाच्या अभंगात आपण सार अन असार काय आहेत यातील फरक जाणून घेतल्यामुळे आपल्याला नेमके काय करायचे आहे आणि काय टाळायचे आहे हे समजले. योग्य दिशा मिळाली की उद्दिष्टपूर्तीसाठीचा प्रवास सुखकर व आनंददायी होतो. पण शॉर्टकटच्या नादात रस्ता चुकला अगर खड्ड्याचा सामना करावा लागला तर उद्दिष्ट दूरच राहते व साधनेचे उचित परिणाम दिसून येत नाहीत. शॉर्टकट सगळीकडेच उपयुक्त ठरत नाहीत, पण एक मात्र अगदी खरे, जया मनी जैसा भाव तैसा भासे भगवंत. तुमचा भगवंताविषयीचा उत्कट भाव तुम्हाला अनुभूती दिल्या वाचून राहत नाही. अनुभूती अनुभूती म्हणजेच भगवंताचा सहवास, भगवंताचे आपल्याकडे लक्ष आहे याची जाणीव होणे. तर या हरिपाठात याबाबतच विस्ताराने पाहूयात. भावविना भक्ती, भक्तिविना मुक्ती, बळेविना शक्ती बोलू नये. कैसोनी दैवत प्रसन्न त्वरित, उगार आहे निवांत शीन शिवाया. सायासे करेसी प्रपंच दिन्निशी, हरिसी न भजसी कोण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे, तुटले धरणे प्रपंचाचे. देव भावाचा भुकेला असे म्हणतात. तळमळीने त्याचे स्मरण केले तर त्याचेच अस्तित्व जाणवते. हृदयात निर्हेतू प्रेमभक्ती अविरत उसळत असेल तरच निर्मल्य अनन्य भक्तीने श्रीहरीचा साक्षात्कार होऊ शकतो. इथे एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे निर्हेतू प्रेमभक्ती अशी निर्माण होणार. त्यासाठीच निर्गुण भक्तीचा मार्ग हा सगुण भक्तीच्या माध्यमातूनच पुढे जातो असे म्हणतात. हे त्रिवार सत्य आहे. भगवंताची उपासना करताना त्याच्याकडे भौतिक कालातील मागण्या केल्या आणि त्या पूर्ण झाल्या की असलेला विश्वास अधिक दृढ होत जातो. त्यानंतर सतत भोगाकडे धाव घेणारे मन आवरावे आणि ते ईश्वरप्राप्तीची आस मनी ठेवून हरिनामाकडे वळवावे. त्यामुळे सततच्या संस्काराने मन आपोआपच हळूहळू शांत, स्थिर आणि विषयनिवृत्त होत जाईल. अर्थातच ही प्रक्रिया अगदी अचानक घडणार नाही. त्यासाठी शंकराच्या पिंडीवर ज्याप्रमाणे सतत जलाभिषेक सुरू असतो त्याप्रमाणे नाम जप सतत सुरू आहे यासाठी सतत तत्पर असावे लागते. मन हे खूपच चंचल असते. क्षणात इथे तर क्षणात साता समुद्रापार जाऊन ते पोचते. यासाठी त्यावर नामजपाचा अंकुश सतत ठेवला तर हे शक्य होते. या भौतिक जगातही कुठलीही गोष्ट सहजासाध्य नाही.
बोर्डात अव्वल येणाऱ्या किंवा स्पर्धा परीक्षेत निवडून येणाऱ्या मुलांच्या मुलाखती ऐकल्या तर आपल्या लक्षात येते की सातत्य आणि ते टिकवण्यासाठी अथक प्रयत्न. ओम दत्त चिले शंकर महाराज स्वामी भक्तांना किंवा देवाची भक्ती करत असताना भक्तांना आलेल्या अनुभूती आपण ऐकत असतो ऐकत असतो. त्यावरूनही लक्षात येते की मनापासून भक्ती केली तरच हवे ते प्राप्त होणार आहे. देव आहे आणि त्याचे माझ्याकडे लक्ष आहे ही जाणीव मनात खोलवर रुजली, कर्माचा सिद्धांत समजला की मानवाची आपोआपच निष्काम भक्तीपर्यंत मजल जाते. आणि कर्माच्या सिद्धांतानुसार जसे कर्म तसे फळ, त्यामुळे मुक्ती मिळणारच आहे. म्हणजे हरिनामात तल्लीन झाल्याशिवाय हे शक्य नाही. आणि तल्लीन कधी होऊ शकतो तर हा दृढ विश्वास मनात असला पाहिजे की संसार दुःखापासून, जन्ममृत्यूच्या फेऱ्यापासून फक्त तोच आपली सुटका करणार आहे. मी ला जितके लवकर तिलांजली दिली जाते तितकी लवकर आध्यात्मिक उन्नती होते. आपल्या माय मराठीमध्ये एक म्हण आहे, अंगात नाही करणी आणि मला म्हणा तरणी. बऱ्याच जणांनी या म्हणीचा वापरही केला असेल. जसे जसे एखाद्या अशक्त व्यक्तीने मी शंभर किलोचे धान्याचे भरलेले पोते उचलतो म्हटले तर कोणी विश्वास ठेवेल का? किंवा त्याला ते कदापिही शक्य नाही हे लगेच कळून येईल. ते ते पाहिजे जातीचे जातीचे याचा अर्थ बलवान म्हणजे आपली कुवत पहा आणि ही कुवत हरिनाम घेतल्यानेच वाढणार आहे. येथे शाब्दिक लाक्षणिक अर्थ अभिप्रेत नाही. नाम घेण्याची शक्ती म्हणजेच किती दृढ भावाने नाम घेता असे सुचवायचे आहे. नुसतेच तरणी असून उपयोगी नाही, करणी म्हणजेच कार्यही तसे हवे. सगळ्याच गोष्टीची आपल्याला घाई असते, क्विक रिझल्ट हवा असतो, पण ते कसे शक्य होईल? आपण जर पहिलीत असणाऱ्या मुलाकडून दहावीची गणिते सोडून घ्यावायची म्हटली तर ते शक्य होईल का? त्याला टप्प्याटप्प्याने एक एक इयत्ता अभ्यास करून पास होऊन दहावीत गेले पाहिजे, तेव्हा तो ती गणिते सोडू शकेल. इथे मुलगा स्वभावाने चंचल आहे की शांत आहे, अभ्यासवृत्तीचा आहे की जीवावर आल्यासारखी उरकायची भावना आहे, यावर पण गणित सगळ्या स्टेपसहित बरोबर येईल की चुकेल हे अवलंबून असते. तसेच आपल्या चित्तास षड्रिपूपासून अविरत नामजपाच्या सहाय्याने सोडवून किंचित स्थिर करण्याचा प्रयत्न करावा व शांतपणे हरिनामात मग्न व्हावे. मग चित्तशुद्धी झाली की आपोआपच भगवंताची प्राप्ती होणारच. चित्तशुद्धी म्हणजे नेमके काय असा प्रश्न पडू शकतो. चित्तशुद्धी म्हणजे षड्रिपूच्या आवरणातून बाहेर पडणे. सोपे नाहीच हे, पण सातत्यात सातत्याने प्रयत्न केला तर अशक्यही नाही.
मात्र भगवंत प्राप्तीसाठी थोडी प्रतीक्षा करणे आवश्यक आहे. आपल्या बोली भाषेत आपण म्हणतो ना, वेट अँड वॉच. हे वॉच महत्त्वाचे आहे महाराजा, कारण आपण अंतर्मुख झालो तरच पुढच्या पायरीकडे जाणार आहोत. सत्य काय आहे, मी काय करत आहे, काय केले पाहिजे हे एकदा नीटपणे समजले आणि त्या दिशेने वाटचाल सुरू केली की भगवंत प्राप्ती होणारच आहे. दिवस रात्र देहाची आसक्ती, पुत्र, स्त्री, गृह, धनाची प्राप्ती व त्याचे संरक्षण याच चिंतेत तू बुडून गेला आहेस. कायम याचाच विचार करत आहेस की ही माझी जबाबदारी आहे आणि त्यामुळे तू हरीला मुळीच भजत नाहीस. आपल्या मागील प्रारब्धानुसार आपण या जन्मी सुखदुःखे, आनंद आणि नात्यागोत्यातील कर्माची देवाणघेवाण करण्यासाठी हे आयुष्य प्राप्त केले आहे. पण फक्त त्यातच गुंतून न पडता आध्यात्मिक प्रगती करून मुक्त होणे हे मनुष्य जन्माचे मुख्य उद्दिष्ट आहे. आणि भगवंत चरणी पूर्ण शरणागती पत्करली तरच आपण अंतिम सत्यापर्यंत पोचू शकतो हे समजून घेतले पाहिजे. देना सारे त्याच्यावरच सोपवून आणि मनाने मुक्त होऊन त्याच्याच भक्तीत नामात स्थिर राहा आणि मग बघ तो श्रीहरी कसा मुक्त करतो तुला. म्हणजेच हा संसार, ही देहकर्मे मी त्याच्याच सांगण्यावरून करतोय असा भाव ठेव. मग प्रपंच व परमार्थ दोन्ही साधता येईल. कारण एकदा सोपवल्यावर तुमचा प्रपंच ही तुमची जबाबदारी न राहता हरीची जबाबदारी होणार आहे. यातून संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांना सांगायचे आहे की प्रपंचाचा बाऊ न करता भक्तिभावाने माझे नाव घे, त्यातच मग्न राहा, म्हणजे या मिथ्या संसारातून अलिप्त होऊन तरुण जाशील. तर मित्रांनो, हरिपाठाचा चौथा अभंग याचा अर्थ तुम्हाला समजला असेल आणि आवडलाही असेल. जर हा अभंग याचा अर्थ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही माहिती आणि ह्या अभंगाचा अर्थ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.